महाराज एखाद्या मूर्खाला उपदेश करत नाहीत महाराज. मूर्खाला उपदेश करून तरी तो वायाला जाणारच आहे महाराज. हा, मूर्खाला उपदेश करून मूर्खच कशाला म्हणतात तुम्हाला, एक मूर्ख कशाला म्हणतात ते तुम्हाला सांगतो बरं का. हा, एक जण त्याने असणारं रेल्वेचं बुकिंग केलं. हा, रेल्वेचं बुकिंग केल्याच्यानंतर त्याला 3 नंबरचं वरच्या नंबरचं सीट भेटलं. 3 सीटं असतात ना, 3 नंबरचं वरच्या नंबरचं सीट भेटल्यानंतर हा आता त्याला नेमकं रेल्वेच्या प्रवासामध्ये नेमकं काय लागले, जुलाब लागले, जुलाब. हा, मग त्याला काय व्हायला लागलं, वरी चढ खाली उतर, वरी चढ खाली उतर, दिवसभर असणारा थकून गेला. हा, थकून गेला. घरी आला, पत्नीला सांगितलं, अगं म्हटले आज मी प्रवासामध्ये खूप थकून गेलो. हा, नेमकं रिझर्वेशन केलं आणि वरच्या 3 नंबरचं सीट भेटलं आणि नेमकं जुलाब लागले, तब्येत खराब झाली. हा, वरी चढून खाली उतरून, वरी चढून खाली उतरून माझी एकदम तब्येत खराब होऊन गेली म्हटले. पत्नी म्हटले, अहो किती मूर्ख आहेत म्हटली तुम्ही, तुम्हाला एवढी साधी गोष्ट कळू नाही का म्हटले. तुम्हाला 3 नंबरचं सीट भेटलं होतं ना, तुमची तब्येत बरी नव्हती, जर त्या खालच्या व्यक्तीला जर तुम्ही जर रिक्वेस्ट केली असती, दादा माझी जरा तब्येत बरी नाही, मला खालच्या सीटवर बसू दे, तू वरच्या सीटवर बस, दिलं नसतं का बसून? हां, दिलं नसतं का? दिलं असतं ना. पण तो म्हटला, अगं ईडी का म्हटला, हां खालीच्या सीटवाल्याला विचारण्यासाठी खालच्या सीटवर कोणीतरी पाहिजे होतं ना म्हटला. ज्याला कळलं नाही ते पहिल्या पंक्तीला बसा बरं का. हां, यालाच मूर्ख म्हणायचं. अहो खाली बसलं विचार नव्हतं ना कोण खाली बसायला, काय अडचण नव्हती ना, मूर्ख यालाच म्हणावं लागतं महाराज. आता तुमच्या आपल्या पुण्यामध्ये समजा एक प्रोफेशनल पद्धत अशी की पाट्या लावायची पद्धत आहे. कुत्र्यापासून सावध राहा, आणखीन कशापासून सावध राहा, किंवा तुम्ही पुण्यामध्ये आल्याच्यानंतर असं विचारलं जातं, महाराज तुम्ही चहा पिऊन आले का गेल्यावर पिणार आहेत म्हटले, किंवा महाराज तुम्ही जेवण करणार का घरी गेल्यावर जेवणार, असे म्हणजे इकडं पाट्या हां किती खाणार नाही तेच नाही खायचं काय ना.
किती खाणार,
पुणेकर म्हणजे उदार माणसं आहेत महाराज. हा, खरं सांगायचं म्हणजे तुमच्यासारखे भाग्यवान माणसं या जगामध्ये कोणीच नसतील महाराज. या जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठी क्रांती जर कोणी केली असेल तर ती म्हणजे फक्त आणि फक्त पुणे जिल्ह्याने केली महाराज. हां, पुणे जिल्ह्याच्या मातीमध्ये एवढी मोठमोठी रत्न जन्माला आले महाराज. हा, किती मोठी रत्न जन्माला आले महाराज. हा, काय कुणाकुणाचं नाव घ्यावा या पुणे जिल्ह्यामध्ये अनेक माणसं. मग आमच्या गावाकडच्या महिला मंडळ आल्या ना, ज्या वारीत नवीन नवीन आल्या ना, आमच्या दिंडीत 2 म्हाताऱ्या चालत होत्या. त्या अशा नुसत्या बिल्डिंगवरी पाहायच्या पाहायच्या, वाटप पाहायच्या, कोणी केळी देते, कोणी पैसे देते, कोणी खाऊ देते, कोणी काय देते. त्या दोघी एकमेकामध्ये म्हणायच्या, बाई तरी माऊली सांगतात ते बरोबर आहे ना म्हणले, पुण्याची गणना कोण करी. ती पुण्याची गणना नाही म्हटलं आजी, तसं नाही का म्हणू. हा, पण खरंच पुणे तेथे काय येऊ नये महाराज. हा, पुणेकर माणसं आहेत तुम्ही. हा, त्या पुण्यामध्ये प्रोफेशनल पद्धत आहे पाट्या लावायची. त्या एक जणांनी सदाशिव पेठेमध्ये पाटी लावली होती. आपला सांगायचा विषय चालला होता की मूर्ख कशाला म्हणतात. पाटी लावली होती, त्याने त्या पाटीवरती लिहिलेलं होतं की मी असणारा लहान जन्मल्यापासूनच मुका आहे, मला मदतीची गरज आहे उपचारासाठी, आणि असं लिहिलं होतं ना, पाटी धरली होती. अनेक जण यायचे, मुका असल्यामुळे मदत 10-5 रुपये द्यायचे, निघून द्यायचे, 10-5 रुपये द्यायचे, निघून जायचे. हा, मग एक जण जरा चिकित्सक होता, तो म्हणला खरंच हा मुका आहे की नाही बघू म्हणले, आपण जरा चेक करू म्हटले. तो त्याच्याजवळ गेला आणि त्याला विचारलं, खरे दादा म्हटले मला तुला 200 रुपये देण्याची इच्छा आहे, पण तू खरंच मुका आहे का? तो म्हटला दादा खरं सांगतो तुला, मी जन्मापासून मुका आहे म्हटले. तुम्हाला कळलं का नाही? अहो सांगून गेला का नाही? यालाच मूर्ख म्हणायचं. पाटी तर लावली, मी जन्मापासून मुका आहे, मला मदतीची गरज, कशाला 200 रुपये देईन तो? हा, असे काही मूर्ख माणसं असतात, अशांसाठी महाराज सांगत नाहीत. महाराज माणसं महाराज म्हणतात की रसना येरा रसाविटे, ज्याची रसना चांगली त्यालाच महाराज सांगतात. रसना म्हणजे तोंड, त्याला जे असणारा भगवंताचं नामस्मरणाची गोडी लागली त्यालाच महाराज म्हणतात की रसना येरा रसाविटे आणि घेता गोटे अधिक इतर असणारा रस तुमच्या जीवनामध्ये असणारा हानिकारक आहे. आणि जर एकदा का तुमच्या जीवनामध्ये या रसाची गोडी लागली तर असणारा तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनामध्ये या भगवान परमात्म्याच्या रसाची गोडी लागली म्हणून आणि का रसे मरण घाटी येणे तुटी संसारे. आणि महाराज अशा प्रकारे सांगत असताना महाराज म्हणतात की तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठल अम्मास किंवा हा राम अम्मासे असू द्या की असणारा हा परमात्मा आमच्या जीवनामध्ये आहार झालेला आहे. हो, विठोबा रखुमाई,
हा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय
विठोबा रखुमाई, हा
विठोबा रखुमाई,
हा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हा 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 विठोबा रखुमाई, हे विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, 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 विठोबा हा विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा विठोबा रखुमाई. इकडं नाव एकाने हात धरा, फोटो काढ.
पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.